नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज तीन जून दुपारचे बारा वाजत आहेत. आज आपण तीन जून, चार जून आणि पाच जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सून काल दोन जून रोजी अरबी समुद्राचा जो मध्य भाग आहे हा व्यापलेला आहे मान्सूनने. तसेच कर्नाटकचा दक्षिण भाग तसेच आंध्र प्रदेशचा दक्षिण भाग आणि तमिळनाडूचा संपूर्ण भाग काल दोन जून रोजी मान्सूनने व्यापलेला आहे. तसेच बंगालच्या उपसागराचा जो मध्यवर्ती भागाचा उत्तर भाग आहे हा सुद्धा मान्सूनने व्यापलेला आहे. मात्र पूर्वोत्तर भारतात मान्सून अजून पुढे काय सरकलेला नाही आहे. पुढील दोन ते तीन दिवसात मान्सून हा गोव्यापर्यंत, इकडे तेलंगणापर्यंत, आंध्र प्रदेशचे संपूर्ण भाग, ओडिसाचे दक्षिण भाग तसेच बिहार आणि झारखंडचे पूर्व भाग व्यापण्याचा अंदाज पुढील दोन ते तीन दिवसानंतर राहील. त्यानंतर सध्या जर सिस्टीम पाहायच्या गेल्या की कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत तर एक उत्तर महाराष्ट्रापासून अशीच किनारपट्टीपासून केरळपर्यंत ट्रफ लाईन काल सक्रिय झालेली आहे. इकडे पश्चिम बंगालपासून उडीसा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडूपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे आणि इकडे पंजाबपासून झारखंडपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. आता ह्या ज्या दोन ट्रफ लाईन आहेत ह्या याच्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो अरबी समुद्रावरून आणि बंगालच्या उपसागरावरून या भागात जास्त होत आहे. पूर्वोत्तर भारतात या ट्रफ लाईनमुळे उडीसा, पश्चिम बंगाल, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू या भागात मेघगर्जनेसह पाऊस मागील दोन दिवसापासून सक्रिय आहे. तसेच या ट्रफमुळे आता महाराष्ट्रात, आपल्या राज्यात दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तसेच कोकण किनारपट्टीवर पावसाचा अंदाज पुढील दोन ते तीन दिवसासाठी राहील. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तीन जूनचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज आणि त्याच्यानंतर चार आणि पाच जूनचा. तर आज तीन जून, आज कोणत्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता दिसत आहे? तर सातारा जिल्ह्यात कराड, पाटण, कोरेगाव, सातारा, महाबळेश्वर, वाई या पट्ट्यात खंडाळा या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी दिसत आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात आजरा, गडहिंग्लज, राधानगरी, बावडा तसेच शिरोळा, मिरज, सांगली जिल्ह्यात कवठे महांकाळ, जत, तासगाव, पलूस, शिराळा, विटा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील आजसाठी तीन जूनसाठी. सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा, साऊथ सोलापूर, माहोळ, माढा, माळशिरस, पंढरपूर, इंदापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी तीन जूनसाठी आहे. धाराशिव जिल्ह्यात उमरगा, लोहोरा तसेच तुळजापूर, उस्मानाबाद, कळंब, वाशी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी राहील. पुणे जिल्ह्यात बारामती, सासवड, पुरंदर, इंदापूर तसेच मुळशी, मावळ, खेड या पट्ट्यातून, पुणे सिटी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड या पट्ट्यात पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड, सिल्लोड या पट्ट्यातून पावसाचा अंदाज, फुलंबरी या पट्ट्यातून पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. जालना जिल्ह्यात भोकंदर, देऊळगाव राजा, सि सिंदखेड तसेच सेनगाव, रिसोड या पट्ट्यातून सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. त्यानंतर इकडे लातूर जिल्ह्यात निलंगा, उदगीर तसेच शिरोळ, देवणी, औसा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. नांदेड जिल्ह्यात बिलोली, डिगलोर, मुखेड तसेच भोकर, हिमायतनगर तसेच मुरखेड, लोहा, नांदेड या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी तीन जूनसाठी राहील. किनवट, मोहोर तसेच पुसद, महागाव, हिंगोली, रिसोड, वाशिम या पट्ट्यात, सेनगाव या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाही आहे, थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस राहील, सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. तर हा झाला आजचा तालुका वाईज तीन जूनचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर जिल्हा वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आहे. तसेच धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या तीन जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी तीन जूनसाठी राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच विदर्भात गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, वाशिम या पट्ट्यात दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी या पट्ट्यातून सुद्धा दिसत आहेत. उर्वरित रायगड, पालघर, ठाणे, मुंबई, नाशिकचे उत्तर भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला पावसाची शक्यता दिसत नाही आहे. ढगाळलेलं हवामान राहील पण पावसाची शक्यता नाही आहे. तर हा झाला आजचा तीन जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला चार जूनचा तर उद्यासुद्धा सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, रायगड या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच धाराशिव, लातूर, नांदेड या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे. उर्वरित मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, परभणी, बीड हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे चार जूनसाठी राहील. उर्वरित विदर्भात स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता आहे, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे चार जूनसाठी राहू शकतो. त्यानंतर पाच जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर पाच जूनला कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, बीड, परभणी, अहमदनगर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. विदर्भात यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली स्थानिक ढग निर्माण झाला तर आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाची शक्यता, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. इकडे सिंधुदुर्गपासून रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे सकाळच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पाच जून रोजी दिसत आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पाच जून रोजी राहील. तर हा होता तीन जून, चार जून आणि पाच जूनचा आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच तीन जूनसाठी कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, नगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. पालघर, ठाणे या दोन जिल्ह्यात हवामान खात्याने उष्ण दिवस आणि गरम रात्र राहण्याचा अलर्ट आजसाठी दिलेला आहे. उर्वरित उर्वरित हवामान खात्याने गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या तीन जिल्ह्यातून कोणतेच अलर्ट दिलेले नाही आहेत. मात्र या भागात आपल्या अंदाजानुसार थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आणि उद्यासाठी राहील. तर सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.